लोकांनी तक्रारी अर्ज केलेत, त्या तक्रारी अर्जावरून लक्षात येतं की याच्या मागं कोण आहे आणि आपल्या देखील माध्यमातून ह्या जे काही पी डी एफ वाटल्या जातात, काही जणांचे Social मीडिया प्रमुख वगैरे ह्यातून करतायत, तर ह्या गोष्टी होऊ नये असे आम्हाला अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
तुम्ही कर्ज काढलं नाही म्हणता, पण लोकांनी ज्या उद्देशानं तुम्हाला कर्ज आहे म्हणूनच कारखाना तुमच्या ताब्यात दिलेला आहे.
हो,
कुठं तर तुम्ही असं नाकारताय का कर्ज मी काढलं?
नाही, मुळामध्ये कर्ज नाकारत नाही. मुळात त्या जे Social मीडियाच्या किंवा ह्याच्या माध्यमातून येतं आहे की कर्ज काढून त्या ठिकाणी फसवणूक केली, तर मी कर्ज काढलेलं नाही, कर्जावरती मी कुठं सही केली नाही, परंतु कर्ज फेडण्याची जबाबदारी ही बाय डिफॉल्ट आली आहे आणि आम्ही त्यांच्याशी संपर्कात आहोत. गेल्या हंगामामध्ये साखर त्या ठिकाणी सतरा अठराची जी शिल्लक होती ती साखर त्या ठिकाणी आम्ही विकून तीस कोटी नऊ लाख रुपये भरलेत कर्जात. त्यामुळे गेल्या वर्षी तीस कोटी नऊ लाख कर्ज कमी केलं आहे. ह्या वर्षी देखील आम्ही बँकेच्या संपर्कात आहोत की आम्ही टनामागं दोनशे रुपये तीनशे रुपये काय भरायचे आणि त्या संदर्भात आम्ही भरतो आहे. मुळामध्ये आज जी काय ऊसाची उत्पन्न जा साखर झाली, साखरेतनं मॉलेसेस याच्यातून जे पैसे आहेत ह्यातून पहिला हक्क ही शेतकऱ्याचा आहे. शेतकऱ्याचं बिल दिलं पाहिजे, तोडणी वाहतूकदार कामगाराही पगार आणि मग उर्वरित त्या ठिकाणी बँकेला भरावं याबाबत आमची बँकेची कॅश फ्लो आणि याच्यावर चर्चा झाली आणि हे सुरू असतानाच हे घडलं आहे. बँकेचं कर्ज ज्या पद्धतीनं सभासदांनी हे फेडल ह्या उद्देशानंच त्या ठिकाणी निवडून दिलं आहे, परंतु त्याच्यासाठी काही योजना आहेत, ओ टी एस आहे, त्याच्यासाठी हे आहे, ह्याच्यावरती चर्चा चालू आहे. गेल्या वर्षभर आम्ही त्या मार्ग काढला आहे. गेल्या वर्षी तीस कोटी नऊ लाख रुपये भरले म्हणूनच रिलीफ मिळाला. ह्या वर्षी देखील आम्ही भरण्याची तयारी आहे. फक्त आज जो काही सरकारनं अचानकरित्या इथेनॉल बंदीचा निर्णय घेतला त्यामुळं अडतीसशे रुपये साखरेचे भाव चौतीसशे रुपयावर आले आणि चारशे रुपयाचा गॅप पडल्यामुळं खऱ्या अर्थ बँकेला जे जास्त पैसे जाणार होते ते कमी जाणार आहेत, त्यामुळं बँकेशी आमची चर्चा चालू आहे.
दोन दिवसापूर्वी Social मीडियावर जी बँकेने जी कारवाई केली त्या संदर्भात जे आहे त्या माहिती सांगा.
दोन दिवसापासून जे काही पोलीस स्टेशनच्या बाबतीत तक्रार झाली, Social मीडिया आणि काही माध्यमांच्या माध्यमातून ऐकायला मिळते. खरं तर दोन हजार एकवीसला मी संचालकच नव्हतो आणि हे सगळं कर्ज दोन हजार एकवीसच्या पूर्वी काढलेलं आहे, त्यामुळं मी कर्जच घेतलं नाही, त्याच्यामुळं बँकेची कुठेही फसवणूक केलेली नाही. आज बँकेशी संवाद सुरू आहे, किती पैसे भरायचे, काय करायचं आणि त्यातून मार्ग काढायचा, परंतु दरम्यानमध्ये अशी काही पावलं उचलली जातात ह्या वर देखील मी बँकेशी संपर्क साधून बँकेकडनं त्या ठिकाणी मार्ग काढावा अशा भूमिकेत आम्ही आहोत. आज कारखाना गेल्या हंगामात दोन वर्ष बंद होता, तो गेल्या वर्षी सुरू झाला. सात लाख सव्वीस हजार गाळप झालं, त्याचं पंचवीसशे रुपयानं बिल दिलं, तोडणी वाहतूक कामगाराचे पगार थकले होते ते आज सुरळीत सुरू आहेत आणि आज पाच लाख सत्तर हजाराचा गाळपाचा टप्पा पार केल्यामुळं खऱ्या अर्थानं कारखाना चांगला चालला आणि जिल्ह्यामध्ये दराची स्पर्धा त्या ठिकाणी लागल्यामुळं हे काही लोकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी अडचणीत आणण्याचं काम होतं आहे.
खरं तर यामध्ये बँकेनं चौकशी करावी म्हणून त्या ठिकाणी अर्ज केला आहे. परंतु या निमित्तानं आपल्याला माझ्या माध्यमातून सांगतो सभासदांना की गेल्या वर्षी जे काही थकीत ऊसाचं बिल होतं मागच्या संचालकांनी बुडवलेलं ते दिल्यामुळं आणि गेल्या वर्षी आपण पंचवीसशे रुपये दिले, तोडणी वाहतूक ऊसाचा भाव सगळं दिलं, यावर्षी देखील रेग्युलर चालू आहे. त्यामुळं कोणीही घाबरून जाण्याचं काही कारण नाही. नियतीनं प्रामाणिकपणे आम्ही काम करतोय, ह्यातला एक रुपयाही कुठं गेलेला नाही. जे येतं आहे ती शेतकरी आणि सभासद, तोडणी वाहतूकदार, कामगार आणि उर्वरित सगळे बँकेला जाते. त्यामुळं कसलीही आपल्याला काळजी नाही. त्यामुळे सभासदांनी बिनधास्तपणे राहावं. ज्या विश्वासाने त्या ठिकाणी निवडून दिले त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, एवढंच आपल्या सगळ्याच्या माध्यमातून मी सभासदांना आव्हान करतो.
कारखान्याची जी तोडणी वाहतूक ॲडव्हान्स एकशे नऊ कोटीचा आपण मागे पण उल्लेख केला होता. अं, जे काही इतर कारखाने आणि अं, सभासदांकडे किंवा वाहतूकदारांकडे ॲडव्हान्स असतील त्याची रिकव्हरी कुठपर्यंत आली, त्यातून आपण बरंचसं कर्ज रिकव्हर करू शकतो.
त्या माध्यमातून बऱ्याच सगळ्यांना खातेदारांना त्या ठिकाणी कर्जाच्या पैसे असलेले त्या सगळ्यांना नोटिसा दिल्यात आणि त्या ठिकाणी सगळ्यांकडनं वसुलीसाठी मागणी करतोय. जे वसुलीला रिस्पॉन्ड करत नाहीत त्यांच्यावरती कोर्टामध्ये दावे दाखल करणं असेल, एकशे अडतीस दाखल करणं असेल, कराराच्या बाबतीत हे सगळ्या गोष्टी सुरू आहेत. जवळजवळ साडेनऊशे केसेस आता कोर्टामध्ये सुरू केलेल्या आहेत आणि दोन कोटी तीस लाख रुपये आत्तापर्यंत वसूल झाला आहे आणि त्या माध्यमातून मागची देणी देखील देण्यास सुरुवात आहे.
तुमचं राजकीय जी घोडदौड चालू आहे त्याला कुठंतरी खीळ घालण्याचा हा प्रकार आहे असं वाटतं का?
ज्यावेळेस एखादा योद्धा थांबत नाही किंवा त्याला अडवण्याचं काम होतं आहे त्यावेळेस त्याला बदनाम केल्याचं काम केलं जातं. आपण आजपर्यंतच्या काळात बघत आलो आहे. त्यामुळं हे अशा षडयंत्रातनं काही होणार नाही, कारण सभासद शेतकरी आणि पंढरपूरकरांचा, मंगळवेढाकरांचा विश्वास त्या ठिकाणी माझ्यावरती आहे आणि मी प्रामाणिकपणे काम करतोय, त्यामुळं सत्याचा विजय नक्की होईल.
साखर.